सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Ambad MIDCतील बॉच कंपनी येथे अपहार करून 8 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट 2ने दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार दीपक जामराव पाटील, राहणार विकास लॉज, दूध बाजार, भद्रकाली, मूळ राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव, हा बॉच कंपनी अंबड MIDC येथे सिक्युरिटी गार्ड म्हणून कार्यरत होता. 8 वर्षापूर्वी त्याने कंपनीतील मटेरियल व इतर साहित्य परस्पर विक्री करून कंपनीची अंदाजे 200 कोटीची फसवणूक केली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी दीपक पाटील हा मूळगावी चाळीसगाव जळगाव येथे वावरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशाने जळगाव येथे सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. पुढील तपासासाठी त्याला अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.